माता की गोदामाई स्वच्छ, गोदामाई स्वच्छ, गोदावरीचे गटकरण. जय श्रीराम, जय श्रीराम. गोदावरीचे.
नाशिकची जीवनदायिनी गोदावरीची दुरावस्था थांबवावी, साधुग्रामवर बेकायदेशीर अतिक्रमण होत असून ते थांबवणं आदी मागण्यांसाठी गोदावरी जतन आणि संवर्धन संघर्ष समितीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. महंत अनिकेत शास्त्री देशपांडे यांनी निवेदनाचा आशय स्पष्ट केला.
आज जी जागा CSसाठी राखीव केली आहे, त्या जागेवर सुद्धा मोठ्या प्रमाणात परप्रांतीय मुसलमानांनी अतिक्रमण केलं आहे आणि त्या अतिक्रमणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी गोमांस असेल किंवा भंगार बाजार असेल किंवा अवैध धंदे असतील, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बोकाळलेले आहेत. हे धंदे तात्काळ त्या ठिकाणी हटवावेत, अतिक्रमण काढण्यात यावं आणि ती जागा मोकळी करावी. एक आमची मागणी, त्या ठिकाणी पावित्र्य राखलं गेलं पाहिजे, हा आमचा मुद्दा आहे. आणि त्याच पद्धतीनं ज्या गोदावरीसाठी CSसाठी समिती आपण स्थापन केली आहे, ती समिती जी आता निष्क्रिय ठरलेली आहे, कारण आज एक गोदावरी गटर सारखीच वाहते आहे. त्यामुळे ती समिती तात्काळ बरखास्त करा आणि नवीन समिती त्या ठिकाणी नियुक्त करून त्या गोदावरीला, आमच्या गोदामाईला त्या ठिकाणी न्याय द्या, एवढी त्या ठिकाणी मागणी करतो.
येत्या 2 वर्षामध्ये कुंभमेळा येणार असून सर्व जगभरातनं इथे लोक येणार आहेत, परंतु गोदावरीचं गटारीकरण कुठेही थांबताना दिसत नाहीये. उत्तरोत्तर त्याच्यामध्ये वाढ होताना दिसत आहे. गेल्या 10 वर्षामध्ये प्रशासनाच्या कारभारावरती आम्ही सर्व नाशिककर नाराज आहोत. त्यामुळे गोदावरी स्वच्छ झाली पाहिजे, गटारीकरण तत्काळ थांबलं पाहिजे. त्याचबरोबर साधुग्रामच्या जागेवरती जे अतिक्रमण सुरू आहे, भंगार बाजार थाटला आहे, हे तत्काळ हटविण्यात यावं, कारण की साधूंसाठी, आखाड्यांसाठी जागा कमी इथे उपलब्ध आहे आणि त्यात जर असं अतिक्रमण असेल तर येणाऱ्या कुंभमेळ्यासाठी अडचणीचा विषय ठरू शकतो. त्यामुळे ते पण अतिक्रमण तत्काळ थांबवण्यात यावं, हटवण्यात यावं. आणि त्र्यंबकेश्वरला ज्याप्रमाणे अ दर्जा मिळाला आहे, त्याचप्रमाणे नाशिक तीर्थक्षेत्राला सुद्धा अ दर्जा मिळावा, अशी मुख्य मागणी आमची सर्वांची आहे.
या प्रसंगी गणेश कदम आणि समिती सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.